गावामध्ये काय झालं, बरं वाईट घडलं, चांगलं घडलं तर माझ्यापर्यंत पोचवा. मंडलिक साहेबांचा नातू म्हणून, तुमचा नातू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मला निश्चितपणानं जोपर्यंत तुम्ही या अडीअडचणी सांगत नाही तोपर्यंत मी माझ्या पद्धतीनं सोडवू शकत नाही. म्हणजे या सर्व निवडणुकांमध्ये जर काय तुम्हाला मला कुठली भेट द्यायची असेल तर शिवसेनेचा भगवा फडकवणे ही एक सर्वात मोठी भेट राहील. तीस वयापर्यंत एक मुभा असत्या, चुका करण्याची मुभा. काही झालं तरी वीशीत आहे, बावीस आहे, पंचवीस आहे, सत्तावीस आहे, अठ्ठावीस आहे, हा चुकू शकतोय. पण तिशीत जेव्हा माणूस येतोय तेव्हा चुका करू शकत नाही. मी माझ्या हातनं कुठलीच चूक इथनं पुढे घडू देणार नाही. ही सर्व मुलं मला माहिती आहे, शार्दुलजी ठाकूर यांना बघायला आलेले आहेत. माझी त्या सर्वांना विनंती आहे, हे माझे साडू आहेत, दुसऱ्याला मतदान देणार नाहीत. त्यामुळे याच्या पुढे सुद्धा वीरेंद्र मंडलिकांच्या पाठीशी तुम्ही राहावं हे शार्दूल तुम्हाला निश्चितपणानं सांगतील. आणि मी यासाठी मिताली ठाकूर, म्हणजे मिताली परुलकर त्यांचं नाव होतं, त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी त्यांच्याशी लग्न केलं म्हणून ते माझे साडू होऊ शकले. त्यानिमित्त खास करता आजच्या कार्यक्रमासाठी आलेले उपस्थित असलेले आपल्या कोल्हापूर उत्तरच्या आमदार, माजी आमदार जयश्रीताई जाधव वहिनी, उपस्थित आमचे सहकारी आणि ज्यांचं मार्गदर्शन मला नेहमी लाभतं ते म्हणजे अर्जुन आंबेडकर सर, उपस्थित आमचे मित्र आदित्यजी यड्रावकर साहेब, उपस्थित मान्य आनंदा फराकटे साहेब, मान्य नामदेवराव मेंढके साहेब, मान्य जयसिंग भोसले साहेब, मान्य एस व्ही चौगुले सर, यश परुळकर, उपस्थित सदाशिवराव सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, मुरगुड नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, कागल तालुक्यातील सर्व दूध संस्था, सेवा संस्था, पाणी पुरवठा संस्था, पतसंस्थेचे सर्व संचालक, त्याच पद्धतीनं उपस्थित आपले सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्यावर मंडलिक साहेबांच्यावर आणि मंडलिक या नावावर प्रेम करणारे सर्व आलेले शुभचिंतक, हितचिंतक. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की माझा तिसावा वाढदिवस. मी शार्दूलजी दोन हजार चौदा साली राजकारणामध्ये आलो आणि दोन हजार चौदा सालपासून मी माझा वाढदिवस साजरा करतोय. याचं कारण हे आहे की माझे वडील संजय मंडलिक साहेब वाढदिवसच साजरा करत नव्हते आणि मग मला असं व्हायचं की वाढदिवस आला तर सात ऑक्टोबरला मंडलिक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त सगळी लोकं भेटायला यायची, पण त्याच्यानंतर परत कोणाचा वाढदिवस असला नसला म्हणजे दादा पाडव्याला भेटायचे आणि मग ती तारीख पुढं मागं झाल्यामुळं वाढदिवस निघून जायचा. मग मी ठरवलं की वाढदिवसाच्या निमित्त आपण एक चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम दरवर्षी आयोजन करूया आणि म्हणून मी चौ दोन हजार चौदा साली मंडलिक युवा प्रतिष्ठानची संघ संघटना ही स्थापना केली. भविष्य काळातलं माझं या आजपर्यंत दहा अकरा वर्षाचं काम हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मला इथं सांगण्याची काही गरज नाही, पण निश्चितपणानं आज आपले प्रमुख पाहुणे आलेले आमचे शार्दूलजी ठाकूर यांच्याबद्दल थोडीफार माहिती जशी अविनाश चौगुले सरांनी दिली त्या बाबतीत मी वाचत असताना, आता साडू घरचे असल्यामुळे काय होते, घरच्या माणसांना घरच्यांची किंमत फार नसते, आमच्यातच आहे म्हटल्यावर माहीत नसते. मी आज वाचलं, म्हणजे आज कार्यक्रमाला येणार आहेत म्हणून मी आज सगळं वाचन केलं, तर खरोखर मला निश्चितपणानं बोलावं असं वाटतं. अकरा टेस्ट, सत्तेचाळीस ओडीआय, टी ट्वेंटी पंचवीस, एफ सी ब्याण्णव, लिस्ट एचे मॅचेस एकशे अठरा, टी ट्वेंटी एकशे टी ट्वेंटी एकूण एकशे अठ्ठेचाळीस, I P एलच्या पाच टीम आजपर्यंत आणि टोटल विकेट पाचशे ते सहाशे विकेट यांनी घेतलेले आहेत. म्हणजे गल्लीत खेळताना मला वाटतं एक विकेट पडला की आपला महिनाभरी जातोय, पण पाचशे ते सहाशे विकेट घेऊन सुद्धा आज या आपल्या कार्यक्रमाला यांनी हजेरी लावली. पुन्हा मी यांचे आभार मानतोय. त्याच पद्धतीने बोलत असताना मी आज या कार्यक्रमाला खास करता दूध डेअरी सेवा सोसायटी म्हणजे दूध संस्था, सेवा संस्था, पाणी पुरवठा संस्था, ग्रामपंचायत सदस्य आणि ही सर्व संस्थेची लोक एवढ्यासाठी मी बोलवली, कारण का काय होतं की केडीसीची जेव्हा निवडणूक येत्या सर किंवा गोकुळची निवडणूक जेव्हा येत्या तेव्हाच ही लोक आम्हाला आठवतात. आणि मग आधीमध्ये काय चाललंय, दूध संस्थेमध्ये अडीअडचणी आहेत काय, कॅनं कशा पद्धतीने काढली जातात वासाची, हे आम्हाला आधीमध्ये लोक येऊन सांगत असतात. पण आपल्या सर्वांची अडचणी आम्ही कुटुंब प्रमुख म्हणून समजून घेणं ही आमची जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीच्या नात्यानं आज मी तुम्हाला बोलवतोय. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये प्रत्येक महिन्याला माझा जनता दरबार मी चालू केला आहे. मागच्या या महिन्यामध्ये वीस तारखेला जनता दरबार कारखाना कार्यस्थळावर झाला. पुढच्या महिन्यामध्ये मुरगुडला तुकाराम वाचनालयाला जनता दरबार होणार. त्याच्यानंतरच्या महिन्यामध्ये गडहिंग्लज भागामध्ये जनता दरबार होईल. त्यांच्या पुढच्या महिन्यामध्ये कागल तालुक्यामध्ये जनता दरबार होईल. म्हणजे अशी एक साखळी प्रत्येक महिन्यातनं एक दिवस जनता दरबार करून आपली जे काय अडीअडचणी असतील, एक कुटुंब प्रमुख या नात्यानं, या मंडलिक गटाचा कार्यकर्ता या नात्यानं निश्चितपणानं तुम्ही मला सांगणं गरजेचं आहे. आणि त्या त्या वेळेला आम्ही सोडवणं सुद्धा अत्यंत गरजेचं असल्यामुळे आज या कार्यक्रमाला मी वेगळ्या पद्धतीची लोकं, आपल्या गटाची कामं करणारी, खाली तळागाळापर्यंत असणारी लोकं आम्ही आज या निमित्त आमंत्रित केले. निश्चितपणानं मंडलिक या नावावर प्रेम जे आपलं आहे ते भरभरून आहे. आपण नेहमी देत असतात, मला सुद्धा देत आहे. आता अविनाश चौगुले सर म्हटले आमदार की हा फार मोठा विषय आहे, पाच वर्षानंतरची गोष्ट आहे, आतापासून बोलू नये. पाच वर्ष मला काम करावं लागेल. मी सुद्धा आमदार होणार आमदार होणार म्हणून मला झोपून चालणार नाही, घरात बसून चालणार नाही, मला बाहेर पडावं लागेल, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये यावं लागेल. आणि माझी विनंती आपल्या सर्वांना हीच राहील की प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये येण्याकरिता तुम्ही आम्हाला कळवत जावा. गावामध्ये काय झालं, बरं वाईट घडलं, चांगलं घडलं तर माझ्यापर्यंत पोचवा. मंडलिक साहेबांचा नातू म्हणून, तुमचा नातू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मला निश्चितपणानं जोपर्यंत तुम्ही या अडीअडचणी सांगत नाही तोपर्यंत मी माझ्या पद्धतीनं सोडवू शकत नाही. आणि आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेल्या अर्जुन आंबेडकर सरांना मी मनापासून त्यांना विनंती करणार आहे. सर, आता आम्ही अनेक पालकमंत्री बघितले, मागच्या वेळची सुद्धा पालकमंत्री होते, निश्चितपणानं आमचेच होते, पण आता तुम्ही आमच्या घरचे पालकमंत्री झालेला आहात. आमचे आम्ही म्हणतोय, दादा म्हणतात नेहमी की कागल तालुक्याचे पालक आमदार म्हणजे आंबेडकर साहेब. आता कागल तालुक्याचे पालकमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही झालेले आहात. त्यामुळे सर माझी तुम्हाला विनंती असेल की आमच्या कागलमध्ये आम्हाला भरघोस असा फंड आता आम्हाला पाहिजे आहे.
आमच्या कागलमध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक लोक आमची वंचित आहेत, अनेक संस्था, अनेक योजना, बांधकाम कामगारची योजना आहे, संजय गांधीची योजना आहे, या दोन योजनेला आमच्या गटाचीच लोकं राहिलीत. इतर गटांची लोकं ज्यांच्या घरामध्ये बोलेरो फॉर्च्युनर आहे तीच लोकं योजनेला पात्र झालीत, पण आमची लोकं राहिलीत. यासाठी सर तुम्ही आम्हाला जरासं सहकार्य करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं परे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आता आमच्या कागल तालुका तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी प्रचंड प्रमाणामध्ये कामं ठेवली आहेत, खरंच आहे. आणि म्हणून आम्हाला काय फार फंड पाहिजे असं नाही आहे, पण तालुक्यामध्ये कुठल्या तरी गावामध्ये न-, मंदिरला निधी पाहिजे असेल, रस्ता पाहिजे असेल, हायमास्टची लाईट पाहिजे असेल, गटर पाहिजे असेल, या सर्व कामं घेऊन आम्ही आंबेडकर साहेब आपल्याकडे येणार आहात आणि ती सर्वच्या सर्व कामं आपण आम्हाला करून द्याल अशी अपेक्षा आम्ही एक पालक आपण आहात म्हणून आपल्याकडे व्यक्त निश्चितपणानं करतो. यानिमित्त बोलत असताना मी शिवसेनेचा, युवा सेनेचा पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक सुद्धा आहे. म्हणजे माझी मागणी सर्वांना एवढीच असेल की आता आपण गटातटाच्या पलीकडे जाऊन शिवसेना युवासेना वाढवण्यासाठी आपण त्या पद्धतीनं ताकदीने उतरला पाहिजे. आपण दोन हजार चौदा साली शिवसेनेमध्ये प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर आपण शिवसेना तळागाळापर्यंत घरापर्यंत पोहोचवली, पण आता अजून सुद्धा हा गट तो गट न करता शिवसेनेचा भगवा प्रत्येक ठिकाणी फडकवणं तेवढंच गरजेचं आहे असं समजून आपण चांगल्या पद्धतीनं काम प्रत्येकानं करावं ही विनंती मी आपल्या सर्वांना करणार आहे. यानिमित्त बोलत असताना निश्चितपणानं मला बोलावं असं वाटेल की वाढदिवसाला अनेक जण आज बुके घेऊन आले असतील, अनेक जण पुस्तकं घेऊन आले, अनेकांनी मला तिथं पेंटिंग दिलं. मला खरोखर मनापासून विनंती आपल्याला करायची आहे की या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये कदाचित ग्रामपंचायतीच्या अनेक त्रेपन्न गावांच्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पेंडिंग आहे, महानगरपालिकेची कोल्हापूरची निवडणूक पेंडिंग आहे, महानगर नगरपंचायतची निवडणूक मुरगुड कागल गडहिंग्लजची पेंडिंग आहे. म्हणजे या सर्व निवडणुकांमध्ये जर का तुम्हाला मला कुठली भेट द्यायची असेल तर शिवसेनेचा भगवा फडकवणे ही एक सर्वात मोठी भेट राहील अशी विनंती मी आपल्या सर्वांना करणार आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा येणाऱ्या सर्व निवडणुकींमध्ये आपण जे जे इच्छुक लोक असाल ते आताच आम्हाला येऊन भेटा. पुढच्या त्रेपन्न गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहेत, आरक्षण कशा पद्धतीनं पडेल काय पडेल हा पुढचा भाग आहे, पण तुम्ही आम्हाला भेटून किमान मी इच्छुक आहे दादा, मी सरपंच केला थेट सरपंच, मी सरपंच होणार, मी ग्रामपंचायत सदस्य होणार, मी जिल्हा परिषदचा सदस्य होणार, मी सभापती होणार, मी पंचायत समितीचा सदस्य होणार, अशा पद्धतीनं तुम्ही आम्हाला येऊन भेटणं तेवढंच गरजेचं आहे. आणि आपण, मी तुम्हाला खरं शब्द देतो, आज मला माझ्या आयुष्याला म्हणजे तीस वय माझं आता झालंय, तीस वयापर्यंत एक मुभा असत्या, चुका करण्याची मुभा. काही झालं तरी वीशीत आहे, बावीस आहे, पंचवीस आहे, सत्तावीस आहे, अठ्ठावीस आहे, हा चुकू शकतोय, पण तिशी जेव्हा माणूस येतोय तेव्हा चुका करू शकत नाही. मी माझ्या हातनं कुठलीही चूक इथनं पुढे घडू देणार नाही, पण आपण सुद्धा मला त्या पद्धतीनं काम करत असताना सुद्धा भगवा फडकवणं हे एकमेव जबाबदारी समजून आपण निश्चितपणानं भगवा फडकवावा ही विनंती मी आपल्या सर्वांना करत आहे. आपण खरोखर फार मोठ्या संख्येने सर्वजण आलात. खरं म्हटलं तर सर आम्हाला वाटलं आम्ही फक्त दूध डेअरी, सेवा सोसायटी, पाणी पुरवठा संस्था या सर्व संचालक मंडळांना बोलवलं. आता ही लोक आम्ही त्यांना इतर वेळा गावामध्ये जाऊन भेटत असतो, पण सहसा कार्यक्रमाला बोलवलं की ही लोक जरासं आता दुधाची धार काढायची आहे, सोसायटीमध्ये सात वेळ झाली, आता आम्ही कसं यायचं अशा पद्धतीने होतात. पण ते सोडून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आज या निमित्त निश्चितपणानं आलात, त्यासाठी तुमचे मनापासून मी आभार मानतो. मी अलीकडे इकडे सगळीकडे बघितलं, अनेक मुलं इथं आलेली आहेत. ही सर्व मुलं मला माहिती आहे, शार्दुलजी ठाकूर यांना बघायला आलेले आहेत. माझी त्या सर्वांना विनंती आहे, हे माझे साडू आहेत, दुसऱ्याला मतदान देणार नाहीत, त्यामुळे ह्याच्या पुढे सुद्धा वीरेंद्र मंडलिकांच्या पाठीशी तुम्ही राहावं हे शार्दूल तुम्हाला निश्चितपणानं सांगतील, हे आपल्या सर्वांना विनंती वजा सांगतो. माझ्या तिसाव्या वाढदिवसाच्या निमित्त आपण भरघोस संख्येनं आला, त्यासाठी पुन्हा मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानणार आहे. आणि शार्दुलजी ठाकूर तुम्ही आलात, सर तुम्ही आलात, ताई तुम्ही आलात, त्यासाठी तुमचे खरोखर मी पुन्हा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.